तिला हॉटेलला घेऊन जाताना तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा विचार येत नाही, तिच्या शरीराशी खेळताना तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा विचार येत नाही, तिला घेऊन गाडीवर फिरताना तुम्ही चार मित्राला सांगताय की होणारी माझी बायको आहे, तुमची वहिनी आहे, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा विचार येत नाही. आणि ज्या वेळेला तिच्यासोबत लग्न करायची गोष्ट येते, ज्या वेळेला तिच्यासोबत लग्न करायची वेळ येते, त्यावेळेला मात्र तुम्ही सरळ सांगून टाकताय की जे झालं ते विसरून जा, माझे आईवडील आपल्या लग्नाला होकार देत नाहीत, मी जर तुझ्याशी लग्न केलं तर माझे आईवडील जीवाचं काहीतरी करतील. मग जे आत्तापर्यंत तुम्ही तिच्याशी करत होता ते काय होतं? तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी पैशाचा खेळ असू शकतो, पण ज्या मुलीनं तुमच्यावर जेव्हा पाड प्रेम केलेलं असतं ना, तिनं स्वतःच्या आईवडिलाच्या इज्जतीचा विचार केलेला नसतो, स्वतःचा इज्जतीचा विचार केलेला नसतो. ती बिनधास्तपणे तुमच्या गाडीवर फिरलेली असते, बिनधास्तपणे तुम्हाला शरीर तिनं सोपवलेलं असतं. का तर तिनं तुमच्यावर विश्वास टाकलेला असतो की काय हरकत आहे, लग्न झाले माझं ह्याच्याशीच लग्न होणार आहे आणि मी जरी आता ह्याच्याशी एकनिष्ठ राहिले तरी काय फरक पडणार आहे. कोणत्या तरी मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करताय तुम्ही. प्रेम करायच्या आधी तुम्ही तुमच्या आईवडिलांनाच विचारून प्रेम करा, यामुळं कमीत कमी त्या मुलीचं आयुष्य तरी वाचेल. मुलाच्या आईबापाला कोण नावं ठेवत नाही हो, किती बी पुरी फिरवल्या तरी, पण मुलीच्या आईवडिलांची मात्र इज्जत जाते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तिच्या लग्नाला पुढं प्रॉब्लेम येतात. तुम्ही तुमच्या मित्राला सांगता ही.